हो, माझे प्रिय मतदार राजे आणि मित्रपरिवारांची इच्छा आहे म्हणून जळगाव शहर विधानसभा मी लढणार. तसं मी जळगाव लोकसभेचा उमेदवार आहे, तीनदा लोकसभा लढली, पण माझ्या मित्रपरिवारातील मतदार राजांची इच्छा आहे, यामुळे जळगाव शहर विधानसभा 2024 तुमचा ललित banti sharma लढणार आहे.
दादा, ही कितवी विधानसभा लढणार आहे जळगावात? म्हणजे विधानसभा लढण्याची का गरज पडली आज?
सर्वांची इच्छा आहे की ललितदादा विधानसभेमध्ये आम्हाला ललित banti sharma नावाचा एक चेहरा हा पाहिजे, जो आमच्या समस्येवर विधानसभेत प्रश्न उचलणार. जळगाव शहरामध्येही अनेक समस्या आहेत, त्या समस्येसाठी मी शब्द देतो, विधानसभेत प्रश्न उचलेल.
काय अनुशेष भरला पाहिजे अजून जळगाव शहराच्या विकासात्मक विषयामध्ये?
जळगाव शहरामध्ये अनेक प्रकारच्या प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये रस्ते, गटारी, आरोग्याचा प्रश्न. जळगाव शहराच्या डेव्हलपमेंटमध्ये ज्या प्रकारची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती त्या प्रकारची डेव्हलपमेंट झालेली नाही, यासाठी माझा संघर्ष राहील.
विद्यमान आमदारांनी ज्या पद्धतीनं काम केलंय त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
विद्यमान आमदारांच्या वरती तर जनता जबाब देईल साहेब. माझ्यासमोर मला एवढं माहिती आहे की जनता स्वतःहून सांगते की ललित banti sharma Jalgaon शहर विधानसभेला पाहिजे, यासाठी मी उभा आहे साहेब. जिथे कोणताही कमीपणा दिसेल तिथे ललित banti sharma आहे.
नाही, भविष्यात तुमची उमेदवारी विद्यमान आमदारांविरोधात असणार आहे.
आता विद्यमान उमेदवारांना उमेदवारी मिळते का नाही मिळते हा पण विषय महत्त्वपूर्ण आहे ना. कोणी राहो समोर, जळगाव शहर विधानसभेला अपक्ष रूपाने ललित banti sharma राहणार.